मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या एका व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही उद्या गावी जाणार आहे, तर सर्व तयारी केलेली आहे आम्ही. हे बघा, हे बघा, यावर सर्व तयारी केली. एवढा मोठा बोचका भरलेला आम्ही. आणि हे बघा, इथं पण ठेवलेलं आहे सर्व. बहुतेक काय ना काय बॅगा बिगा भरून ठेवलं आम्ही. तर आम्ही जातो, दिवा गाडीने जाणार आहे आम्ही. तर तुम्हाला सकाळी भेटू आम्ही. Tata bye. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो गावी जायला. किती सामान घेतलं बघा. आई, कसला आवाज आला. हे बघा, इथं काम चाललंय बिल्डिंगचं. तर नवीन लाद्या लावणार आहेत. हे बघा, कोणतरी गेला तिथं आता. आई, इथं काय नाही एवढं. आता उजडलंय जरा जरा. कॅमेरे भरपूर लावले तिथं आमच्या इथं. तर 8 नंबरला पोचलेलो आम्ही आता. दिवाला 8 नंबर गाडी आहे बघा. और पार्टी आहे काय? तर आता मी सर्व सामान वगैरे ठेवलेलं आहे. दादा, पहिल्यांदा AC जातोस ना?
चला.
काय, मी पण पहिल्यांदाच जातो. तू पण पहिल्यांदाच जातो?
तू पहिल्यांदा चाललाय, मी गेलोय.
कधी गेलायस?
कधी कुठे गेलो होतो नाही मी गावाला. आता दुसरा टाइम.
दुसरा. मी पहिल्यांदा जातोय मित्र. पहिला इंजिन येतो, नंतर माल डब्बा M1 असेल वाटतं, नंतरला M2 असं काहीतरी आहे वाटतं. हा M2 डब्बा आहे आमचा. आणि आता पहिल्यापेक्षा एकदम भारी झालं आहे. 8 नंबर इथं वगैरे सर्व असं स्टाईल वगैरे लावलेले आहेत. हे बघा, 8 नंबर आहे, 7 नंबर आणि तिथून 1-2 नंबर स्टार्ट. पहिल्यापेक्षा तर आता सुधारणा होते जरा जरा स्टेशनची. हे बघा, त्या कॅमेऱ्यावर बघतो आम्ही जरा.
मी पहिल्यांदा जातोय AC डब्यामधनं. तर 6:30 वाजता निघेल वाटते ट्रेन. 6:06 झालेत. दुसरा मोबाईल तर देखो, नोकियाचा एकदम भारी आहे ना. या मोबाईलमध्ये काहीतरी हाय वाटतं, बहुतेक जणांकडे मी हातात बघितलं हा मोबाईल. खूप जण हा मोबाईल वापरतात नोकियाचा फोल्डवाला, तर भारी आहे. बघा दिवा रेल्वेचं इंजिन. आणि आता आम्ही जातो, ट्रेन सुट्या आहे त्याची. ये डिझेलवाला इंजिन एकदम भारी होता, आवाज यायचा. हे इलेक्ट्रिक म्हणजे असे लाईटीवरचे, डिझेलवरचे एकदम भारी आवाज यायचा, दूरबीर यायचा मस्त. हा माल डब्बा, मडगाव, दिवा मडगाव, सावंतवाडी. फुल AC ना मेरी जान. M2 डब्बा. डब्बा बघून कसा आहे बघा. आता सुटेल थोड्या वेळ ट्रेन. ये बाबा हँडवॉश विंडोज पण आहे. पहिल्यांदा असं हे करतोय म्हणून. इथे हँडवॉश आहे, साफ पण आहे बाई. तो दादूस बघतोय बाहेर.
गाडी कुठे कुठं वेळ आहे गाडी.
हे
वेळ का टाइम झाला आता.
इथंच आहे ना आम्ही, कशाला वरडताय, व्हिडिओ काढतोय. हे बघा, हे बघा, हे बघा, इथं बसायला आहे.
गाडी भरली आहे पूर्ण मागे.
इथं बसायचं.
बस.
येऊ इथं बसूया. बंद करा AC ते.
रात्री काय आगासनला स्टेशन नाही बनणार. ते बघी बोलत होते ना, आगासन बनवणार, आगासन बनवणार.
किती अंतर आहे ते, केवढंच अंतर आहे, एवढं काय बनवणार.
प्लॅटफॉर्म बनवतात तरी काय.
माय सिटी बघा, माय सिटी किती मोठं झालं ते आता.
म्हणून मानपाड्याला घेऊन गेले ना टच करायला ते लोक.
हा मेट्रोचं पनवेलला आलेलो आहे. दादा बाहेर फिरत होता एकटा एकटा. खाल्लंच ना मका? आणि मका खात होतो आता. मका खाऊन झालेलं आहे. पप्पा फोन लावतेच सारखे यार.
पप्पांना माझं पाठलाग करून राहिले, मला दरवाजा जाऊन देत नाहीत, नुसते मला येते टोकायला. तर मानगावाला आई हात लागला, मानगावला मानगाव मानगाव तो बघो होतो का खाली. मानगाव आलं मित्रांनो, मानगाव. जात चला. काय आलं
वडापाव खाणार बाबा.
नको, मगाशी खाल्लं ना समोसा. गाडी लागले विनेरेला क्रॉसिंगला. तिकडे बघा असं ऊन पडलंय मधीच, इथं सावली पडले. विन्हेरे आता चिपळूणचा वडापाव आलाय, चिपळूण आलाय बघा. वडापाव घेतलेत, खातोय. पप्पा लगेच आले खाली वडापाव खायला. दादा बसला इथं. आता चालू झाली ट्रेन. काय करतोय घर परत? <laughs> दादा लगेच लाजतो. काय बोलला परत बोला
जिकडे जाणार तिकडे तुझ्या पाठवून येणार मी.
का?
तू दरवाज्यातनं वाकून बघतोस.
मी कधी बघितलं वागून? <laughs> कोण बोललं?
हा, मी बघितलं म्हणून तर बोलतो.
चला वरती जाऊ,
पण कधी बघितलं सांगा तरी.
वरती जावा.
कुठं वरती? वरती जावा,
मगाच पण मी लय
मगाशी मगाशी बोलला होतास तो.
वरती जावा झोपायला.
मगाच पण लय वरती वरती घेतलं. चला वरती
मगाशी काय बोललो मी? धबधबा आला की जाणार असं बोललेलो, पण तुम्ही गप राहा,
धबधबा आता येतील ना. आता धबधबा आहे कुठं?
आम्ही बघ
पाऊस कुठं पडलाय धबधबा यायला?
जा वरती.
उगाच विनाकारण हे करू नका. इथं बघा बॉटल लावले आता, बॉटल वा.
तो पण गेला, आपण पळाला, आपण गेला वाटतं.
गेला तो, त्याचा उतरला कधीच.
हा, कुठे कुठे
काय म्हणजे प्लास्टिक ठेवलंय.
ते राहिलं प्लास्टिकचं काय एवढं.
वरती जायला सांगितलं तर खाली राहतात. आता नजारा बघा इकडचा. पाऊस नाही पडते, पाऊस पडायला तर मजा आली असते अजून. होय ना पा?
हम्म.
काय बोलता? शी, तो वास येतोय घाण.
वास येणार.
दादाला बोल नको. नंतर जाऊया ना. तेवढा काय माहिती आहे, तेवढं आपल्याला कमी पडेल.
असून दे, इकडं निवडण्यापेक्षा एवढं.
चालत जायला लागेल माहिती आहे तुला. दादाला सांगतो.
हे बघा, हे रत्नागिरीचं सगळं काम चाललंय. डायव्हर्जन, हे ब्रिज बांधत वाटतं इथं. हे बघा आमचं गाव. आम्ही इथं नाही उतरणार आहे, सौंदळला उतरणार आहे. पप्पांनी प्लॅन लगेच चेंज केला. पहिले बोलत ते इथे उतरायचं, पण नाही, आता डायरेक्ट सौंदळला उतरायचं. सौंदळून जरा पैसे कमी होतात गाडी बिडीचा, गाडी भाड्याचा.
जवळ पडत.
जवळ पण पडतं, जवळ पडतं म्हणून पैसे कमी आहेत, पटकन पोचायला होतं लगेच. झाली आता चाललो आता आम्ही सौंदळ स्टेशनवर आता पोचलो. आता घरी जाऊ आम्ही. मज्जा ही मज्जा एकदम. खाली किती उतरायला लागतं बघा, चढताना वांदे लागतात. जास्त असेल ना सामान माणसाकडं तर वांदे लागणार, ते जमत नाही आपल्याला. स्टेशनला एकच पटरी आहे, इथून डायरेक्ट खाली आणि एकच पटरी आणि समोर डायरेक्ट बोगदा. ते बघा. आणि नजारा तर देखो मेरे दोस्तो, सौंदळ पूर्ण बनलं ना एवढं प्रॉपर. लय दमा लागलं तिथून, एवढं लांबून चालत आलो आम्ही आता. तर आता आम्ही इकडे आमच्या पाचल बाजारपेठमध्ये आलोय आणि इथं बघू वडापाव खाल्ला तर खाऊ. तर आम्ही सामान ठेवलेलं आहे. ही आमची पाचल बाजारपेठ. हे बघा, ते पूर्ण बाजारपेठ आहे आमची पावसाळची.
आणि सौंदलला आम्ही उतरलो. सौंदलवरून आता आम्ही आमच्या बाजारपेठेमध्ये आम्ही आलो आहे. आणि आम्ही इथे केव्हाही आम्ही गावी आलो तरी पण आम्ही पहिला इथे बाजारपेठेमध्ये आमचा इथला जो कटवडा स्पेशल आहे तो आम्ही खाल्ल्याशिवाय आम्ही घरी जात नाही कधी.
हा.
तो आता आम्ही ऑर्डर केलेला आहे. तो आता कटवडा आलाय का तो आम्ही तुम्हाला दाखवणार की आमच्या तिकडे कटवडा कसा भेटतो.
हा, कसं भेटतो म्हणजे?
म्हणजे त्याची रेसिपी कशी असते ते, म्हणजे कटवड्यामध्ये काय काय देतात ते लोक, ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. त्याची चव कशी आहे ती आम्ही तुम्हाला सांगणार आहे, कशी वाटते आम्हाला खायला.
हा, आम्ही म्हणजे आम्ही इथं आल्यावर खातोच खातो.
हा, नेहमी इथं आल्यानंतर आम्ही खातो.
खाल्ल्याशिवाय जातच नाही. हा.
त्यामध्ये आम्ही जे ऑर्डर केलं त्याच्यामध्ये कटवडा आहे. कटवड्यामध्ये बघा 2 पाव भेटतात आणि कांदा भेटतो आणि लिंबू भेटतं आपल्याला. लिंबू आणखीन वड्यावरती सेव टाकून ते असं देतात. म्हणजे हा त्यांची एक रेसिपी आहे ती.
हा.
त्या रेसिपीमध्ये असं लिंबूमध्ये आपण टाकला ना का एक अप्रतिम अशी चव येते याची.
हम्म.
बस एवढंच. आता आम्ही खायला सुरुवात करतो.
चला आता खावा. तू पण खा एकदम दाबून.
दादूस पण खातो आणि आधी पण खातो.
<laughs> चला खातो आता मी. मित्रांनो आता पोचलोय. हे बघा वाल कसा भरलाय पुरा. आता तुम्हाला वरतून दाखवतो आमच्या साकवावरनं. आई झाला, मोबाईल पडायची भीती वाटते. यू चांगले मुले ब्रिज अवस्था बाबो. तर मित्रांनो आता आम्ही झोपतोय. हे बघा माझी चोंचुडी, बघा चोंचुडी हातरून घालतीये, हसते बघ कशी, दिसत नाही. हो काय बोलता हो?
काय बोलायचं आता, पूर्ण प्रवास सगळा झालेला आहे आणि आता आम्ही आमच्या नवीन घरामध्ये आलेलो आहोत. आणि आता आम्ही पहिल्याच नवीन घरामध्ये येऊन अंथरूण घालून आम्ही आज झोपतो. पहिला दिवस आमचा आजचा.
हा
आणि हे आमचं आता बघा कसं घर आम्ही बनवलं आहे ते खूप म्हणजे इंटरेस्टिंग असं म्हणजे घर दिसतंय आणि घराची खूप म्हणजे मजा वाटते बघून घरी झोपायला असं.
हा चला.